सुरू आहेत आणि पंतप्रधान मोदी यांच्या 400 पारचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न करण्यात येत आहेत?
कसं आहे की भारतामध्ये जी आता ही लोकसभेची जी निवडणूक होती आहे, या निवडणुकीकडे देशाचं आणि संपूर्ण जगातल्या जनतेचे या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात याकडे लक्ष आहे. आणि आपल्या देशामध्ये जे भाजप आणि महायुतीचं जे या ठिकाणी जे इलेक्शनच्या माध्यमातून जो जो या ठिकाणी जो कार्यक्रम देत आहे, आपण पाहतोय की गेल्या 10 वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी यांच्या नेतृत्वाखाली ज्या प्रकारचं काम इथं झालेलं आहे ते अत्यंत गौरवपूर्ण आणि देशाच्या आणि जगाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं आज संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये मोदी साहेबांना जवळपास 78% लोक त्यांना या ठिकाणी लाईक करतायत, पसंत करतायत. हे भारताच्या दृष्टिकोनातून अत्यंत गौरवपूर्ण अशा प्रकारची ही या प्रकारची कामगिरी अशा प्रकारचं म्हणलं तर वावगं होणार नाही. आपल्याला माहिती आहे की देशामध्ये माननीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं सरकार 10 वर्ष या ठिकाणी काम केलं. मनमोहन सिंग हे देशातील नाही तर संपूर्ण जगातील एक अत्यंत अभ्यासू अशा प्रकारचे अर्थशास्त्रज्ञ होते. एक चारित्र्य संपन्न अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली 10 वर्ष या ठिकाणी भारतातलं सरकार सोनिया गांधी यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ते सरकार इथं काम करत होतं. परंतु त्या सरकारच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की देशाच्या पंतप्रधानाला या ठिकाणी जो कारभार त्यांच्या केंद्र सरकारच्या मार्फत चालला त्याच्यावरती त्यांना कंट्रोल ठेवता आला नाही. त्या काळामध्ये इतका भ्रष्टाचार झाला, जसा आपण बघितलं असेल की अनेक अशा प्रकारचे घोटाळे त्या ठिकाणी झाले की ज्यामध्ये आपण बघितलं असेल की जवळपास 2Gचा घोटाळा असेल, कोळशाचा घोटाळा असेल, कॉमनवेल्थचा असेल, अशा प्रकारचे अनेक घोटाळे त्यांच्या काळामध्ये हजारो कोटी रुपयाचे त्या माध्यमातून झालं. आणि ही परिस्थिती झाल्यानंतर देशाची बदनामी फार मोठ्या प्रमाणात झाली आणि म्हणून त्या काळामध्ये देश आपल्या जगातल्या आर्थिक परिस्थितीमध्ये 11व्या क्रमांकावर होता आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याची प्रचंड अशा प्रकारची अडचण होती. आणि त्याचबरोबर जी इंग्रजकालीन अशा प्रकारची शिक्षण पद्धती होती ती शिक्षण पद्धती पुढे चालवण्याचं काम त्या माध्यमातून केलं. आणि या सगळ्या परिस्थितीमुळे देशामध्ये प्रचंड अशा प्रकारची बेरोजगारी, देशामध्ये खूप मोठा अशा प्रकारचं आर्थिक नुकसान त्या माध्यमातून झालं आणि त्यांची प्रशासनावरती पकड नव्हती. म्हणून आपण बघितलं असेल की जवळपास 2014मध्ये ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस या देशातल्या जनतेने ज्या प्रकारचा विश्वास या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशातील जनतेला दिला, त्या विश्वासावरती त्यांनी विश्वास ठेवून या ठिकाणी मोदी साहेबांचं सरकार हे प्रचंड मताधिकाने निवडून देण्याचं काम त्या माध्यमातून केलं. आपण बघितलं असेल की मोदी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये सर्वात महत्त्वाचं काय झालं असेल तर जी इंग्रजकालीन अशा प्रकारची शिक्षण पद्धती होती ती शिक्षण पद्धती बंद करून CBCS अशा प्रकारची नवीन चॉईस बेस्ड एज्युकेशन सिस्टम ही शिक्षण पद्धती आणली, ज्या शिक्षण पद्धतीमध्ये योगाचा समावेश आहे, संस्कृतचा समावेश आहे, रिसर्च ज्याला संशोधन म्हणतो की ज्याच्यावरती खऱ्या अर्थानं जगाची दिशा बदलते त्यावरती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी बाकीच्या सर्व बाबीची तरतूद त्या माध्यमातून करून या देशातला आपल्याला माहिती असेल की जगामध्ये सर्वात जास्त तरुण कुठं आहेत तर ते तरुण भारतामध्ये आहेत आणि जगातले सर्वात हुशार जर तरुण कुठं असतील तर ते तरुण भारतामध्ये आहेत. अशा प्रकारचा जागतिक सर्वे अशा प्रकारचा असताना सुद्धा देशामध्ये या ठिकाणचे जे तरुण आहेत तर ते देशामध्ये सर्वात जास्त बेरोजगारी कुठे आहे तर भारतामध्ये अशा प्रकारची परिस्थिती होती. त्याला बदलून टाकण्याच्या बाबतीमध्ये ज्या प्रकारचा प्रयत्न मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे, आपण बघितलं असेल की ज्या प्रकारचा सर्वे झाला त्या सर्वेच्या माध्यमातून अशा प्रकारचं या ठिकाणी एक विकासात्मक दृष्टिकोन पुढे आलेला आहे की आज आपण पाहतोय की देशातले जवळपास 25 कोटी जनता ही गरिबीतनं बाहेर निघाली आहे. आपण पाहिलं असेल की करोनाची महामारी संपूर्ण जगामध्ये प्रचंड अशा प्रकारचं महासंकट होतं की ज्याच्यामध्ये जगातले करोडो लोक मेले. त्या सर्व ह्याच्यामध्ये जगाची अर्थव्यवस्था आपण बघितलं असेल की जागतिक अर्थव्यवस्था 3.5% 2.5% आल्याचा जागतिक सर्वे आहे. भारतामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं जवळपास 57 लाख कोटी रुपयाचं नुकसान झालं आणि भारताचा GDP जो प्लसमध्ये काही प्रमाणामध्ये होता 7.5% वगैरे, तर तो GDP 0.26 वरती आला. आणि या पद्धतीनं सगळं आल्यानंतर आज ज्या प्रकारचं काम या माध्यमातून आपण मोदी साहेबांच्या माध्यमातून केलं जातं, तर आपल्याला माहिती असेल की जसं कृषीच्या बाबतीमध्ये डॉक्टर स्वामीनाथन कमिटीचा जो रिपोर्ट होता, जो रिपोर्ट या ठिकाणी मोदी सरकारनं स्वीकारला आणि त्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्याला उत्पादन खर्चावरती आधारित भाव देण्याच्या बाबतीमध्ये तो निर्णय त्यांनी मान्य केला आणि काँग्रेसच्या सरकारच्या काळापेक्षा जवळपास 50 ते 60% अधिक अशा प्रकारचे भाव जवळपास 23 वाहनाला म्हणजे 23 धान्याला देण्याचं काम त्यांनी त्या माध्यमातून केलं. शेतीसाठी जवळपास 42 अशा प्रकारच्या अनुदानाच्या योजना आणल्या की ज्याच्यामध्ये ड्रीप इरिगेशन असेल.